धनंजय मुंडेची खरी कुंडली निघायला आता सुरुवात झाली आणि त्याचाच हिशोब करायची वेळ आता आली आहे. कारण की धनंजय मुंडे राजीनामा देत नाही, कारण की त्यांचे नेते त्यांना अभय देत आहेत. दुसरं कारण म्हणजे धनंजय मुंडे राजीनामा देत नाही कारण की या प्रकरणामध्ये त्यांचा कोणताही पुरावा आढळणार नाही असा त्यांना ओव्हर कॉन्फिडन्स आहे. मुंडे तोपर्यंत पॉवरमध्ये आहे जोपर्यंत अजित पवार त्यांच्या डोक्यावरून हात काढत नाही. कारण की धनंजय मुंडेने पूर्ण ताकद लावली, त्यामुळंच तर अजित पवार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकले नाही. त्यामुळेच ते हे प्रकरण आता दिल्लीमध्ये गेले. त्यामुळे आता दिल्ली ठरवणार धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायचा की नाही. जेव्हा Santosh Deshmukh यांची निर्घृणपणे हत्या झाली होती आणि त्याचा व्हिडिओ आरोपींनी मोबाईलमध्ये काढला होता, त्यानंतर तो पुरावा कोणाला सापडू नये म्हणून तो व्हिडिओ डिलीट करण्यात आला होता. परंतु एस आय टीच्या पथकाने काही तांत्रिक मदतीने तो व्हिडिओ पुन्हा मोबाईलमध्ये रिकव्हर करण्यात आला आहे. या घटनेचं विशेष म्हणजे वाल्मिक कराड याचे हात कुठपर्यंत पोहोचले या घटनेची साक्ष सरपंचाची हत्या देतात. संपूर्ण महाराष्ट्र एका माणसाकडे याचा मास्टरमाइंड म्हणून बोट दाखवत आहे. बावीस दिवस त्याला उचलण्याची हिंमत कोणामध्येही झाली नाही. डी एम ताकद लावतात हे ऐकायला मिळालं होतं, पण आता सेटलमेंट करतात हे देखील ऐकायला मिळालं आहे. जोपर्यंत आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजपचे आमदार सुरेश धस या प्रकरणातून पाठीमागे होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेच्या वरचे आरोप काही कमी होणार नाही. त्यामध्येच एक आता एक धक्कादायक माहिती आली आहे. हरिभक्त परायण वाल्मिक कराड यांच्यावरती फक्त बावीस गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामध्ये सात गुन्हे तीनशे सातचे आहेत आणि जर मुंबईच्या भाषेमध्ये तीनशे सात कलम म्हटलं तर त्याला हाफ मर्डर म्हणून ओळखलं जातं. जर या बावीस गुन्ह्याची खोल चौकशी केली तर यामधून आणखीन पुरावे मिळतील. आणि अजून ज्याप्रमाणे सुरेश धस आणि जितेंद्र आव्हाड सांगत होते त्याप्रमाणे वाल्मिक कराडचे दोनशे वीस गुन्हे उघड होतील. असे असून देखील या थोर माणसाला कधीही तडीपारची नोटीस आलेली नाही किंवा पोलिसांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. बीड जिल्ह्यातील कोणत्याही पोलीस स्टेशनला जर हे कराड साहेब गेले तर तिथले पोलीस लोक उठून उभा राहतात. पूर्ण बीड जिल्ह्यातील पोलीस कर्मचारी वाल्मिक कराडच्या सांगितल्याप्रमाणे काम करत होते हे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती होतं. तीनशे सात सारखे गुन्हे जर माणसावरचे दाखल झालेले असतात तर तो एक साधारण माणूस नसतो. तरी देखील अशा माणसाला वाचवण्यासाठी सरकारमधील काही माणसं प्रयत्न करत असतील तर विचार करण्याची गोष्ट आहे. बीड, परळी, अंबाजोगाई, माजलगाव अशा वेगवेगळ्या तालुक्यामध्ये वाल्मिक कराडवरती अगोदरच गुन्हे दाखल झाल्याची पोस्ट जितेंद्र आव्हाड यांनी केली होती. पण यामध्ये ते पाच मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. वाल्मिक कराड जेव्हा सी आय डीच्या ऑफिसला येत होते तेव्हा त्यांना एका गाडीने लिफ्ट दिली होती आणि त्या गाडीच्या मालकाने वाल्मिक कराड कसा भेटला ही सांगितलेली माहिती. दुसरा मुद्दा म्हणजे सुदर्शन घुलेने सरपंचाची हत्या करताना एन्जॉय केला. जेव्हा ही घटना राज्यभर गाजली तेव्हा हा सुदर्शन घुले ओळख लपवण्यासाठी मिशी काढून पळत होता. मग त्याला पळवणारे ते व्यक्ती कोण? कराड आणि मुंडेपर्यंत पुरावे घेऊन जाणारा प्रत्येक माणूस कहाणी रंगून सांगतोय. सरपंच Santosh Deshmukh अण्णा यांचा जीव जात नाही म्हणून याच नराधमाने त्यांच्या छातीवरती उड्या मारल्या होत्या आणि तेच आरोपी अजूनही विचार करतायत आपण जेलमधून सुखरूप सुटणार, मग ते कोणाच्या जीवावर विचार करतायत. पण या सर्व घटनेमध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्याबरोबर जे जे व्यक्ती फोटोमध्ये आलेत ते कोणत्या ना कोणत्या घटनेशी जोडलेले आहेत असे पुरावे दिसतात. ज्यावेळेस वाल्मिक कराड फरार झाले होते तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाल्मिक कराडची संपत्ती जप्त केली होती आणि बँक अकाउंट फ्रीज केले होते. पण आता याच बँक अकाउंट आणि संपत्तीबाबत काही पुरावे एस टी आयच्या हाती आणि सी आय डीच्या हाती लागले आहेत. छोटा आका आणि मोठा आका या दोघांच्याही नावावरती कित्येक एकत्र सातबाराचे जमीन आहेत. तसेच हे दोघे अनेक व्यवसायामध्ये भागीदार आहेत. बाहेरून येणाऱ्या सर्व पैशाची व्यवस्था हे वाल्मिक कराडच करत होते. सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडचा खास माणूस आहे, म्हणून वाल्मिक कराडसाठी सुदर्शन घुले हा खूप महत्त्वाचा आहे. जर आपण सुदर्शन घुलेचं फेसबुक अकाउंट पाहिलं तर त्यामध्ये सर्व पुरावे मिळतात. वाल्मिक कराडच्या सांगण्यानुसार सुदर्शन घुले सर्व काम करायचा. आज जर वाल्मिक कराडला शिक्षा झाली तर मोठा आका अडचणीत येईल किंवा वाल्मिक कराडने पलटी मारली तर मोठ्या आकाला देखील अडचण निर्माण होईल. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरपंचाच्या हत्येचा तो धक्कादायक व्हिडिओ. क्लचच्या वायरने मारणं, गॅसच्या पाईपने मारणं, लायटरने डोळे जाळणं आणि जीव जात नाही म्हणून सर्वांनी सरपंचाच्या अंगावरती उडी मारणं आणि तोच व्हिडिओ सी आय डी आणि एस आय टीच्या पथकाने पुन्हा रिकवर केलाय. त्या व्हिडिओमध्ये क्लिअर समजतंय किती लोक सरपंचाला मारत होते आणि किती लोक एन्जॉय करत होते. याशिवाय ज्या व्यक्तीने व्हिडिओ कॉलवरती ही सर्व घटना पाहिली ते देखील रेकॉर्ड झालं आहे. पण या घटनेमध्ये बदल तेव्हा येतो जेव्हा धनंजय मुंडे कधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला भेटायला जातात, कधी उपमुख्यमंत्री अजित पवारांना भेटायला जातात. तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र आणि मीडिया म्हणताय तुम्ही राजीनामा देतात का, तेव्हा मुंडे साहेब म्हणताय मी या घटनेमध्ये गुन्हेगार नाही तर मी राजीनामा का द्यायचा. विशेष म्हणजे अजित पवार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकत नाही का, तर ते सहजपणे घेऊ शकतात. पण अजित पवारांना हेही माहिती आहे धनंजय मुंडेने त्यांना कुठे कुठे मदत केली आहे. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत अजित पवार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकत नाही. सरपंचाच्या हत्येप्रकरणी मोठा आका आणि छोटा आका यांच्याबद्दल कोणतेही पुरावे मिळणार नाहीत हे त्या आकांना माहिती आहे. कारण की ते पुरावे मिटवण्यासाठी हे वीस ते बावीस दिवस फरार होते. पण यामध्ये खरा कोणी न्याय देऊ शकतंय तर ते म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तर देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतला तर आरोपींना पक्की शिक्षा होणार. पण आता धनंजय मुंडे यांच्या राजीनामाचा विषय गेलाय दिल्लीपर्यंत. जे देशाचे गृहमंत्री अमित शहा हे ठरवणार मुंडेंचा राजीनामा घ्यायचा की नाही.